बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या पॅनेलचा झालेला पराभव शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी एक मोठा धक्का मानला जातोय. कामगार वर्ग ठाकरेंसोबत असतानाही पराभव कसा झाला याचं विश्लेषण होऊ लागलंय. निवडणुकीमध्ये अवैध ठरलेली मतं आणि ठाकरेंच्या करिश्म्यावर अवलंबून राहिलेले नेते यामुळे बेस्ट निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागल्याचं सांगण्यात येतंय. पाहूया ठाकरेंच्या पॅनेलच्या पराभवाची इनसाइड स्टोरी.
बेस्ट पतपेढी निवडणुकीत गाफीलपणा नडला. अवैध ठरलेल्या मतांमुळे निवडणुकीचा डाव बिघडला. रणनीतीच्या अभावी ठाकरेंच्या युतीचा पराभव. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या पॅनलचा दारुण पराभव झालाय. बेस्टमधल्या या पराभवामागची इनसाइड स्टोरी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. बेस्टच्या निवडणुकीत अवैध ठरलेली मतं हा मोठा फॅक्टर कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जात आहे. बेस्ट पतसंस्थेत एकूण 15,123 मतदार आहेत. यापैकी 12,656 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 12,000 मतांपैकी 2,158 मतं अवैध ठरली. अवैध ठरलेल्या मतांपैकी बहुतांश मतं ठाकरेंच्या पॅनलची असल्याचा दावा केला जातो. निवडणुकीत मतदारांना प्रचंड प्रमाणात पैसे वाटल्याचा आरोप ठाकरेंच्या नेत्यांनी केलाय. शिवाय आर्थिक गुन्हे शाखा हा फॅक्टरही महत्वाचा असल्याचा दावा केला जातोय.
हे कसं काय घडलं? माझ्याकडे 12,000 कर्मचारी असताना माझे स्वतःचे, ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. मला असं वाटलं होतं की कर्मचारी पैसे जरी घेतले तरी सगळं पाहून मी जे काय बेस वाचवण्यासाठी मागच्या 2 वर्षापासून तडफड करतोय कर्मचाऱ्यांना घेऊन.
पैशाचा वापर झाला हे मी मला असं वाटतं निवडणूक म्हणजे मतदान चालू होण्याआधी मी पुराव्यासकट दाखवून दिले आणि त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला. पैशाचा वापर केला, सत्तेचा वापर केला, EOWच्या नोटिसेस पाठवले.
ज्याच्या त्याच्या परीनं पराभवाचं विश्लेषण करणं सुरू झालंय. पण बेस्ट पतपेढीतल्या पराभवाची अनेक कारणं सांगितली जात आहेत. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीकडे दोन्ही ठाकरेंच्या नेत्यांनी पाठ फिरवली होती. राज उद्धव ठाकरेंच्या करिश्म्यावर नेते विसंबून राहिले. निवडणुकीतल्या उमेदवारांवरून ठाकरेंच्या पॅनलमध्ये मतभेद होते. ऐन निवडणुकीच्या काळात आर्थिक गुन्हे शाखेनं अनेकांना नोटिसा धाडल्या.
भाजपनं नियोजनबद्ध डेपो डेपोत जाऊन प्रचार केला. मतदानाची गोळाबेरीज करण्यात भाजप आणि शशांकराव यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना देरे हरी खाटल्यावरी या उक्तीप्रमाणे मतदान वाढेल या अपेक्षेवर होते. मनसेचे संदीप देशपांडे हे एकटेच मनसेकडून मेहनत घेताना दिसले होते. बेस्ट पतपेढी निवडणूक ही लिटमस टेस्ट असेल तर ठाकरेंच्या सैनिकांनी या निवडणुकीपासून धडा घेणं अपेक्षित आहे. ठाकरेंच्या करिश्म्यावर अवलंबून राहिल्यास महापालिका निवडणुकीत सुद्धा निकाल वेगळा लागणार नाही याची कल्पना एव्हाना आलीच असेल. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.